लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आजार अनेक मात्र त्यावर उपाय एक हे ब्रीदवाक्य घेऊन रियांश अमृत ज्यूसच्या माध्यमातून नागरिकांसाठी एक अमृतपेय उपलब्ध करून देण्यात आले आहे. खानदेश महोत्सवात रियांश अमृत ज्यूस हा स्टॉल उभारण्यात आलेला होता. या स्टॉल्सवर अनेक आजारांवर उपाय ठरणारे अमृत ज्यूस विक्रीसाठी उपलब्ध होते. आयुर्वेदिक असणारा अमृत ज्यूस हा स्मरणशक्ती त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्तीसाठी उपयुक्त ठरतो. तसेच साडेसहाशे पेक्षा जास्त आजारांवर हा फायदेशीर असल्याचा दावा रियांश अमृत ज्यूसच्या संचालकांनी केला आहे. बीपी, शुगर, कॅन्सर, हृदयरोग, कोलेस्ट्रॉल, वजन कमी करण्यासाठी तसेच जास्त युरिक ॲसिड, दमा, थायरॉइड, संधिवात, पॅरालिसिस, गर्भधारणा, मूळव्याध, अपचन, किडनी स्टोन, मेंदूचे आजार, त्वचा विकार, ब्लॉकेज, मानसिक आजार, पित्ताचे आजार या सगळ्यांवर हा अमृत ज्यूस एक रामबाण उपाय असल्याचं यावेळी स्टॉलधारकांनी सांगितलं आहे.
नमस्कार, मी विष्णू शिवाजी अवसर. आपण इथे बावीस ते पंचवीस तारखेपर्यंत असणारा अ, खानदेश अ, महोत्सवामध्ये आलेलो आहोत. या महोत्सवाला खूप चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे. या महोत्सवामध्ये अकरा नंबरला आपला रियांश अमृत ज्यूस नावाचा स्टॉल आहे. या स्टॉलला खूप छान प्रतिसाद मिळाला आहे. लोकांनी खूप छान अ, प्रतिसाद दिला आहे. हा जो अमृत ज्यूस आहे बेचाळीस प्रकारच्या फळांपासून बनवलेला ज्यूस आहे. पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट आयुर्वेदिक आहे. कुठलंही केमिकल नाही आहे, कुठलीही सवय लागणार नाही आहे आणि एकदम लोकांना इम्युनिटी बूस्ट करणारा अमृत ज्यूस आहे. एक नंबर अमृत ज्यूस आहे. मला सर्वांना विनंती करायचं आहे, आज तारीख चोवीस आहे, उद्या लास्ट दिवस आहे. सर्वांना विनंती आहे की तुम्ही या स्टॉलला नक्की भेट द्या. जास्तीत जास्त तुम्ही या अ, अमृत ज्यूसचा फायदा घ्या आणि निरोगी राहा. Thank you so much all of thank you.
प्राध्यापक विलास सानप, सिडको, विजयनगर. आमचा हा जो अमृत ज्यूस आहे तो बेचाळीस प्रकारच्या वनस्पतीपासून बनलेला असून कुठल्याही प्रकारचा त्याचा साईड इफेक्ट नाहीत, कारण हा पूर्णपणे सर्व वनस्पतींपासून तयार केलेला आहे आणि त्यात केमिकल विरहित आहे. त्याच्यामुळे त्याचा रिझल्ट शंभर टक्के आहे. आणि हे मिळण्याचं ठिकाण जे आहे ते विजयनगर सिडको. आपल्याला फायदा होणार आहे, आरोग्य सुधारणार आहे आणि भविष्यकाळात येणाऱ्या कुठल्याही प्रकारच्या मेजर जे इंजुरी किंवा आजार असणार आहे त्याच्यापासून आपलं संरक्षण होणार आहे. अशा प्रकारचा हा आमचा आमचा अमृत ज्यूस एकदम परफेक्ट काम करतो आहे. लोकांचा त्याला चांगला रिस्पॉन्स पण मिळालेला आहे. अजूनही काही उद्याच्या दिवस आहे, तर जे ज्या लोकांनी अजून बे भेट दिलेली नाही त्यांनी येऊन आमच्या गाळा नंबर अकराला नक्कीच भेट द्यावी, अमृत ज्यूसची माहिती घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी ग्राहकांनी देखील अमृत ज्यूसबद्दल सकारात्मक प्रतिक्रिया देत अमृत ज्यूसच्या माध्यमातून झालेल्या फायद्यांबद्दल माहिती दिली.
नमस्ते, माझं नाव सोनाली जाधव. अ, मी अ, नाशिकमध्ये महोत्सव अ, खानदेशी महोत्सव आहे इथे आलेली आहे आणि त्यानंतर मला ह्या स्टॉलमध्ये रियांश अमृत ज्यूस दिसलं आणि ते अमृत ज्यूस घेतल्यानंतर मी आईसाठी घेतलं आहे. आईंचे गुडघ्यांचा त्रास आहे, त्यानिमित्त ज्यूस घेतला आहे आणि स आईला थोडासा आरामही पडला. एक दोन दिवस दिवसामध्ये तिने घेतल्यानंतर तिला थोडाफार फरकही वाटतो आहे. तर अशा पद्धतीचं आपलं हे रियांश अमृत ज्यूस आहे. तर तुम्हालाही जर तुमच्या घरच्यांना जर निरोगी व्हायचं असेल तर तुम्ही अमृत ज्यूस अ, घेऊ शकता, जेणेकरून तुमच्या शरीरामध्ये कोणत्याही प्रकारचा आजार असेल तर तो बरा होईल.
नमस्कार, माझं नाव ज्योत्स्ना भुजबळ. मी गेल्या दोन महिन्यापासून अमृत ज्यूस यूज करते आणि याचा रिझल्ट खरं खरोखरच खूप छान आहे. मी मला खूप थकवा वगैरे जाणवायचा, तर हे प्रॉडक्ट मी स्टार्ट केल्यापासून मला थकवा जाणवत नाही किंवा कुठलाही त्रास होत नाही आहे. तर तुम्ही पण याच्यावरती विश्वास ठेवून, मी माझं घेतलेल्या अनुभवावरून मी तुम्हाला सांगते की तुम्ही पण एकदा हे अमृत ज्यूस ट्राय करा.
आयुर्वेदिक असणारा अमृत ज्यूस व्यवसाय करणाऱ्या इच्छुकांनी संपर्क साधण्याचे आवाहन देखील यावेळी करण्यात आलेले आहे. बेचाळीस औषधी वनस्पतींपासून बनवला जाणारा अमृत ज्यूस हे आयुर्वेदिक असून त्याचे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नसल्याचा दावा देखील यावेळी करण्यात आला आहे. संजय परमार, नाशिक न्यूज, नाशिक.